महाराष्ट्राची क्रश prajakta mali कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे सतत चर्चेत असते. तिचे लेटेस्ट फोटोशूट असो किंवा मग सोशल मीडिया पोस्ट, कायमच ती प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत असते. उत्तम अभिनेत्री आणि नृत्यांगना असलेली प्राजक्ता आता निर्माती म्हणून सुद्धा सिनेविश्वात पदार्पण करते. प्राजक्ताच्या शिवोहम या संस्थेची निर्मिती असलेला फुलवंती हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच या सिनेमाचं शूट पूर्ण झालं असून सिनेमाच्या टीमने एकत्र येत रॅप पार्टी सुद्धा केली आहे. सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत प्राजक्ताने या रॅप पार्टीचा एक खास व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये शूटिंगचे खास बिहाइंड the scenes आणि रॅपअप पार्टीवेळी सगळ्यांनी केलेली धमाल आपल्याला पाहायला मिळते. यावेळी प्राजक्ताने पोस्टमधून तिच्या भावनाही व्यक्त केल्यात. प्राजक्ताने पोस्ट लिहित तिचा निर्मिती म्हणून सुरू झालेला प्रवास आणि या प्रवासात तिला लाभलेली अनेकांची साथ याबद्दल तिनं लिहिलं आहे. तसेच तिने संपूर्ण टीमचे आणि तिला साथ दिलेल्या प्रत्येकाचे आभार सुद्धा मानले आहेत. सोशल मीडियावर अनेकांनी कमेंट करत प्राजक्ताचं अभिनंदन केलंय आणि हा सिनेमा पाहण्यासाठी ते उत्सुक आहेत असं सुद्धा म्हटलंय. प्राजक्ताची निर्मिती असलेल्या या सिनेमाचं दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे यांनी केलंय. दिग्दर्शक म्हणून त्यांचाही हा पहिला सिनेमा आहे. या सिनेमात फुलवंती ही भूमिका नेमकं कोण साकारणार हे जाणून घेण्याची उत्सुकताही आता प्रेक्षकांना लागून राहिली आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.